भाऊ की ताई, निवडून कोण येणार याची चर्चा जोरात. मतदानानंतर कार्यकर्त्यांच्या विविध शर्यती, जेवणापासून ते 5 लाखापर्यंत लागली शर्यत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांनी निवडणूक लढवली. आता कोण निवडून येणार यावर मतदार, कार्यकर्ते शर्यत लावण्यात मग्न दिसून येत आहेत. भाऊ की ताई अशा चर्चेला शहर जिल्ह्यात उधाण आले आहे. जेवणापासून ते 5 लाखापर्यंत शर्यत लागल्याच्या चर्चा आहे. दरवेळी लोकसभा निवडणुकीकडे विधानसभेची पूर्वतयारी म्हणून पाहिले जाते. विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अस्तित्व व प्राबल्य दाखविण्यासाठी आपल्या पक्षाच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मते कशी मिळतील यासाठी प्रचार केला. सोलापूर लोकसभा निवडणुकीत 7 मे रोजी उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले. निकालाच्या दिवशी 4 जून रोजी कोण निवडून येणार हे स्पष्ट होणार आहे. नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्येही या निवडणूक निकालाबाबत उत्कंठा लागली आहे. प्रत्येकजण कोण जिंकणार याचे अंदाज व्यक्त करत आहे. काही पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदारांमध्ये कोण जिंकणार याबाबत शर्यत लागत आहेत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे की भाजपाचे राम सातपुते निवडून येणार यासाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस SP गट, राष्ट्रवादी काँग्रेस AP गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना UBT गट, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, माकप यासह विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये कोण निवडून येणार यांची शर्यत लागली जात आहे. या शर्यतीही फार मजेदार आहेत. काहींनी पार्टीची तर काहींची पैशामध्ये शर्यत लावल्याची चर्चा पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये रंगल्याचे पाहावयास मिळत आहे.